कोरोनाच्या लाटेमध्ये अनेकांनी आपल्या जवळच्यांना गमावलं आहे. अनेकांवरील आई वडिलांचे छत्रच हरपले. याच अनाथ झालेल्या मुला मुलींसाठी आरक्षणात 1% राखीव ठेवावा असा निर्णय राज्याच्या महिला व बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी शासन दरबारी केला होता. याचाच फायदा अनाथ झालेल्यांना होताना दिसत आहे. याच 1% आरक्षणामुळे ठाणे येथील अनाथ शबाना शेखला औरंगाबादच्या वैद्यकीय महाविद्यालयात MBBS साठी प्रवेश मिळाला आहे. अशाच पद्धतीने 3 मुलं या शासनाच्या संवेदनशील निर्णयाने MBBS ला प्रवेशित झाले आहेत. ही बातमी मंत्री यशोमती ठाकूर यांना कळताच त्यांनी शबानाचे अभिनंदन करीत तिचा सत्कारही केला. जगण्याची जिद्द असली की जगण्याचे मार्ग मोकळे होतात. समाजाने केलेल्या अन्यायाला बळी पडलेले व्यक्ती सुद्धा स्वकष्टाने जगण्याची लढाई जिंकतात. यासाठी फक्त मदतीचा हात पाहिजे, तो संवेदनाचा. हाच संवेदनाचा हात दिला आहे अनाथ आरक्षणाने. मुंबईतील जे जे रुग्णालय परिसरात 4 वर्षाची एक मुलगी अनाथ अवस्थेत भटकताना श्री के के देवराज यांना सापडली. देवराज यांनी या मुलीला बदलापूर येथील संगोपन संस्थेत आणून सोडले. लहानपणापासूनच शबाना अत्यंत धाडसी आणि कष्टाळू होती. तिला शिक्षणाची आवड होती. संगोपन संस्थेत राहूनही ती आपला अभ्यास नियमितपणे करीत होती. बदलापूर येथील IAS Katraj विद्यालयात तिने 10वीची परीक्षा 73% गुण प्राप्त करून उत्तीर्ण केली. 12वी विज्ञान शाखेतून 60% गुण प्राप्त केले, तर नीट परीक्षा 307 गुणांनी उत्तीर्ण केली. मात्र MBBS प्रवेशासाठी हे गुण पुरेसे नव्हते. यातच तिला खरी मदत झाली ती अनाथ आरक्षणाच्या 1%ची. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या प्रयत्नातून अनाथ विद्यार्थ्यांसाठी 1% आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाचा लाभ अनेक विद्यार्थ्यांना झाला आहे. त्यापैकी शबाना शेख ही आणखी एक विद्यार्थिनी आहे. तिला औरंगाबादच्या घाटी येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात MBBS साठी प्रवेश मिळाला आहे. प्रवेश मिळाल्यानंतर तिने आभार व्यक्त करण्यासाठी मंत्री यशोमती ठाकूर यांची त्यांच्या शासकीय निवासस्थानी भेट घेतली. यावेळी ठाकूर यांनी तिचे कौतुक करीत या भावी आयुष्यासाठी आणि पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. गगनभरारीचे ध्येय ठेवणाऱ्या अनाथ पाखरांच्या पंखात अनाथ आरक्षणामुळे उडण्याचं बळ येत आहे. माझ्यासाठी ही अत्यंत समाधानाची आणि आनंदाची बाब असून अनाथ आरक्षणामुळे भविष्याची सोनेरी स्वप्ने अशीच पूर्ण होत जावो असे उद्गार राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी मुंबई येथे काढले. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.